खूप भीती वाटते संकटात, एवढे म्हणजे संकटात आम्हाला भीती वाटते ना, अक्षरशः आम्ही रडतो आम्ही याच्यातून जाता वेळेस, पावसाच्या वेळेस. माझं नाव रुपेश मधुकर मेंगा आहे. आता सरकार आम्हाला बोलतो की तुम्ही शिकत का नाही, खालची लोक पण बोलतात की तुम्ही शिकत का नाही, आदिवासीला चांगली म्हणजे चांगल्या योजना आहेत, आदिवासी शिकला तर त्यांना नोकऱ्या भेटतात. पण मुख्य स्थान म्हणजे आम्हाला येण्या जाण्याचा प्रवास, आमची लहान मुलं, आम्हाला मराठी शाळा बामणगावला, ह्या नदी आम्हाला क्रॉस करून जायला लागतं. लहान मुलांना 3 दिवस पाऊस असला, 4 दिवस पाऊस असला तरी ह्या नदीला एवढं पाणी येतंय ना, तर पुढे शिक्षणासाठी जाऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळं आम्हाला शिक्षण पण घेता नाही येत. त्याच्यामुळं आमची लोक पण अशीच अडाणी राहतात का, तर या असं आम्हाला शिक्षण घेता येत नाही. लहान मुलं गेल्याच्या नंतर शिक्षणासाठी म्हणजे शाळेत बामणगावला गेले तर त्यांचे आई वडील दिवसभर काळजी करतात, माझी मुलं शाळेत गेलेत, आज पाऊस आहे, पाऊस एवढ्या पाण्यात मुलं निघतात की काय, जागच्या जागेवर हातातलं काम ठेवून आम्हाला ती मुलं आणायला जायला लागतात. आणि ते पण असंच नाही ना, 10-12 जरी मुलं असली तरी संपूर्ण गाव जायला लागतो का, तरी ह्या पाण्यात एवढा वेगाने पाऊस पाणी येतंय नदीला, तरी एक दोनांचं कामच नाही. मग संपूर्ण गाव जेव्हा येतो तेव्हा आम्ही दोर बांधतो, लाणीची माणसं असली भात लावायला आले तरी दोर बांधतो, त्या दोराच्या प्रयत्नाने आम्ही माणसं बाहेर काढतो. एवढा संतापतो ना, अक्षरशः रडायला येतंय. जवळजवळ 80 वर्ष आम्ही ह्याच्यामध्येच काढलेत, एवढं आम्ही सरकारला निवेदन देतो. आता रायगड जिल्ह्याचं सगळं सरकारची पायरी म्हणजे अलिबाग. अलिबाग इथून मेन रस्त्यापासून 5 किलोमीटर अंतरावर अलिबाग आणि तिथून ग्रामपंचायत बामणगावपासून आम्ही 3 किलोमीटर अंतरावर आम्ही राहतो. मग शासन जर अलिबागला, कलेक्टर ऑफिस अलिबागला, तहसीलदार वगैरे अलिबागला, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अलिबागला, पंचायत समिती अलिबागला, सगळे म्हणजे ऑफिस अलिबागला, तरी पण एवढी आम्हाला पावसात आम्हाला सहन करावं लागतंय या पावसाच्या ह्याच्यात. मग सरकार एवढ्या जवळ असून जर तुम्ही आदिवासीची कुठली योजना वगैरे का कुठला हे पावसाचे एवढे संकट पार करायला ह्याला तुम्ही पंचनामे करून तुम्ही आम्हाला इथं आम्हाला कुठल्या गरजा देत नाही, एवढी जवळ असून तर तुम्ही बोलता की आम्ही आदिवाशाला आम्ही कुठल्या ह्या देतो, स्कीम देतो, योजना देतो, कुठला लाभ आम्हाला भेटतो? आदिवासी तर आम्ही या अत्याचाराखालीच आम्ही मरून जातो.
रोज कॉलेजला येतो सकाळी 10चं कॉलेज असतं, पण मला इथून 8ला निघायला लागतं. अनवशपोटी एवढ्या सकाळी काय करणार? रोज 3 किलोमीटर जायला, परत यायला 3 किलोमीटर, यातच जास्त टाइम जाते. परत अभ्यास करायला वेळ नाही भेटत. रोज एवढं चालावं लागतं. परत नदीला पूर आला की इकडेच आम्ही अडकून राहतो, जाता नाही येत घरी.